Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली स्मॅक महारक्तदान शिबिर दोन दिवसात सहाशे सदतीस बॉटल रक्त संकलन, प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट भेट, स्मॅक अध्यक्ष सुरेंद्र जैन. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. शिरोली औद्योगिक वसाहत मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीने गेली दोन दिवस झाले सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत शिरोली स्मॅक भवन येथे महारक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. पहिल्या तासात तासातच जवळपास पन्नासपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर दिवसभरात चारशे अठ्ठ्याण्णव जणांनी रक्तदान केले, तर दोन महिन्यात साधारणपणे तेराशे सत्त्याऐंशी बॉटल रक्तदान जमा झाले. याचा शुभारंभ नॅट फाउंड्रीचे मॅनेजिंग डायरेक्टर व स्मॅक अध्यक्ष सुरेंद्र जैन, उपाध्यक्ष जयदीप चोगले, खजानीस बदाम पाटील, कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष राजू पाटील, जयंतीलाल शाह यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अयोध्या येथे बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा याचे औचित्य साधून व सध्या कोल्हापूर जिल्ह्यात भासत असलेला रक्ताचा तुटवडा व हे तर आहेच, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे दोन महिन्यापूर्वी शिरोली औद्योगिक वसाहतमध्ये कोल्हापूर आर टी ओ यांनी विना हेल्मेट कारवाईचा बडगा उगारला व जवळपास एकोणीसशे कामगारांना दंडाची कारवाई झाली व थेट मोबाईलवर मेसेज येऊन धडकला. त्यामुळे कामगार वर्गात प्रचंड नाराजी झाली व याबाबत कामगारांनी मालकांच्याकडे तक्रार केली. हा प्रकार स्मॅक सचिव जितेंद्र बामणे यांच्याही निदर्शनास आला व त्यांनीही याबाबत स्मॅक अध्यक्ष व सर्व संचालक यांच्या कानावर घालून कामगारांची सुरक्षा, हेल्मेट व रक्तदान म्हणजे एखाद्याचे प्राण वाचवणे असा दुहेरी दुवा साधत गेले दोन महिन्यात सातशे पन्नास बॉटल रक्त संकलन केले. बुधवारी चारशे अठ्ठ्याण्णव व गुरुवार संध्याकाळी पाचपर्यंत एकशे एकोणचाळीस असे तेराशे सत्त्याऐंशी बॉटल विक्रमी रक्तदान घेऊन शिरोली मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनद्वारा भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन Mahatma Gandhi hospital blood centre Nave Pargaon यांच्या वतीने करण्यात आले. मोठ्या प्रमाणात उद्योजक, कामगार बांधव व रक्तदात्यांनी या शिबिरात सहभाग होऊन रक्तदान केले. स्मॅक भवनात दोन महिन्यात जवळपास तेराशे सत्त्याऐंशी रक्तदात्यांनी यात सहभाग घेतला. या महाशिबिराला माजी आमदार अमल महाडिक, नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर, मेनन पिस्टनचे सचिन मेनन, प्रीतम संघवी, सेवानिवृत्त उपविभागीय अधिकारी आर आर पाटील, शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरे यांनी भेटी देऊन स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. सकाळपासूनच या रक्तदान शिबिराला कामगार व उद्योजक यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. दिवसभर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात शिबिरास प्रतिसाद मिळाला. रक्तदात्यांच्या सुरक्षेची दक्षता म्हणून रक्तदान करणाऱ्या व्यक्तीस हेल्मेट म्हणून सदिच्छा भेट देण्यात आली.